एकवीस जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलन व जीवनपटावर आम्ही जरांगे हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचे आज Nanded येथे प्रमोशन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका करणारे अभिनेते, दिग्दर्शक व इतर कलाकार उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका करायला मिळाली हे माझे भाग्य आहे. उत्कृष्ट सिनेमा तयार झाला आहे. जातीय तेढ निर्माण करणारा हा सिनेमा नाही. मराठा आंदोलकाची भूमिका यात मांडली आहे. सर्वांनी कुटुंब समवेत हा चित्रपट पाहावा असे आवाहन देखील करण्यात आले.
बोलावणं आलं की तुम्ही अशी अशी भूमिका करताय, तर त्यावेळेस मला आनंदही झाला खूप. आणि खरं तर मनोजदादांचं एवढं भारी काम आहे, ते जो खरा इतिहास आहे, अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील, मनोजदादा असतील, खरंच हा लढा प्रकर्षानं मांडण्याचा प्रयत्न आम्ही या सिनेमातून केलेला आहे.
मी पहिल्यांदा तर या टीमचं पूर्ण मनपूर्वक अभिनंदन करेल, कारण जरांगे पाटलांच्या जीवनावर चित्रपट काढण्यासाठी त्याला जे काही मटेरियल लागतं ते बऱ्यापैकी आज सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या तरुणांकडून मिळालेलं आहे. मग ते कादंबरी असतील, पुस्तक असेल, आता एक नव्हे तर दोन दोन चित्रपट सुद्धा आहेत. अशा या दोन दोन चित्रपटातून, या चित्रपटाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने समाजामध्ये प्रबोधन केले जाईल ते समाजाचं प्रबोधन हे कधीही त्या समाजाला दुबळं करू शकणार नाही. म्हणून या समाजातील सर्व गरजवंत लढ्यामध्ये उतरलेल्या मराठा सहित अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोकांना मी विनंती करेल, माझ्या सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आम्ही जरांगे नावाचा हा चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन बघावा, जेणेकरून जरांगे पाटलांच्या चळवळीला अधिक बळ मिळेल.
मराठा आरक्षणाचा लढा जो आहे तो अत्यंत ज्वलंत विषय आहे. तो मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून तापलेला आहे. तो तापलेल्या निखाऱ्याचा इतिहास आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलेला आहे. मनोज दादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात एवढा मोठा समाज जेव्हा एकजूट होतो तेव्हा त्याच्या मागची जी धग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न एक सामाजिक लढा म्हणून आम्ही या चित्रपटाच्या माध्यमातून केलेला आहे.